त्यांना पाय नसताना त्यांना वाटायचं की आपण पांडुरंग परमात्म्याच्या वारीला गेलं पाहिजे. आता विचार करा, ज्यांना हात पाय आहेत त्यांना काय वाटतं? जाऊ द्या ना, म्हातारा झाल्यावर बघू, आता कुठं आपले दिवस आहे वारी करण्याचे. म्हातारा झाल्यावर जेव्हा चालता येत नाही तेव्हा जा वारीमध्ये. तसं नाहीये. महाराज म्हणतात जवळ हे सगळं सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुको नको. अरे जोपर्यंत हात पाय चांगले आहेत तोपर्यंत भगवान परमात्म्याच्या वारीला जा. हात चांगले आहेत तोपर्यंत टाळी वाजून घे. जर कीर्तनात नाही टाळी वाजवली तर पुढच्या जन्मात टाळा वाजवण्यासाठी भेटून जाईल. डोळे आहेत तर भगवान परमात्म्याचं मुख पहा, वाचा आहे तर त्याचं नामस्मरण घे. जेव्हा हे सगळं बंद होईल ना त्यावेळेस तुला म्हणावं लागेल की देवा मला आता काय दे, वाचा दे तुझं नाम घेण्याकरता, देवा मला हात दे तुझी टाळी वाजवण्याकरता. पण जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत हे माणसाने केलं पाहिजे, पण आपण ते करत नाही. तसं महाराजांच्या जीवनातला प्रसंग आहे. ते कुर्मदास हो हात पाय नसताना वारीला जावं असं त्यांना वाटायचं. एक दिवस नाथ महाराजांची दिंडी त्यांच्या गावामध्ये आली. गावामध्ये आल्यानंतर त्यांनी सांगितलं की महाराज मला तुमच्यासोबत वारीला यायचंय. अरे तू वारीला कसा येणार आहेस, तुला पाय नाहीत, हात नाहीत, हा कसा वारीला येणार आहेस? ते म्हणे काहीही असो, मला भगवान परमात्म्यापर्यंत जायचं आहे. असं म्हटल्यानंतर त्यांना काय करावं ते सुचेना. रांगत रांगत असं म्हणजे ते फरफटत, रांगत कसं म्हणता येईल त्याला, त्या फरफटत शरीराने हो असं घासत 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 त्या वारीबरोबर दिंडीबरोबर चालावं. रोज त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करत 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 चालावं. आणि जो मुक्काम येणार त्या अगोदर त्या वारकऱ्यांची सगळी सेवा करण्यासाठी, त्या वारकऱ्यांचं जेवण करण्यासाठी सगळ्या गावात फिरावं आणि वारकऱ्यांसाठी जेवण मागून आणावं. आणि रात्री वारकरी आले का त्यांच्यासाठी ते जेवण त्यांना द्यावं. काय अवस्था असेल, हात पाय नसताना गावकऱ्यांना सांगावं आपल्या गावामध्ये आज दिंडी येणार आहे, त्यांच्यासाठी जेवण तुम्ही मंदिरामध्ये आणून ठेवा. सगळ्या गावांनी भाकरी करावी, भाजी करावी आणि मंदिरामध्ये वारकऱ्यांना जेवण आणून द्यावं. हे असं जीवन अलौकिक त्या कुर्मदासाचं. आणि त्यांना भेटण्याकरता ज्ञानोबाराय, नामदेवराय, तुकोबाराय भेटण्याकरता निघालेले आहेत. आणि वाटेत लागलं सावता महाराजांचा अरणभेंड गाव. आणि त्या गावामध्ये भगवान परमात्मा त्या ठिकाणी फिरण्यासाठी आला. भगवान परमात्म्याने ठरवलं आज या भक्तांची आपण काय घेऊया, परीक्षा घेऊया. परीक्षा घेण्यासाठी भगवान परमात्मा हो त्या मळ्यामध्ये गेला. आणि गेल्यानंतर इकडे नामदेवराय ज्ञानोबाराय चिंतेत पडले, भगवान परमात्मा गेला कुठं, अरे देव कुठं गेला. सगळे इकडं तिकडं पाहायला लागले, सगळीकडे फिरायला लागले. आणि मग नामदेवराय फिरत असताना, ज्ञानोबाराय फिरत असताना सावता महाराजांच्या मळ्यामध्ये आले. मळ्यामध्ये आल्यानंतर विचारतायत, का हो आमचा देव तुम्ही पाहिला का?
आता देव कुठं लपवला होता? छाती विदारून आतमध्ये भगवान परमात्मा लपवलेला होता. नामदेवरायाला सावता महाराजांनी सांगावं, अहो या मळ्याचा मालक तो आहे, या मळ्यामध्ये कुठेतरी लपलेला असेल तो. ज्ञानोबारायांना सांगावं, या मळ्याचा मालक तो भगवान परमात्मा आहे, त्याला काय जागा लपायला, कितीही जागा आहे, कुठेतरी असेल बघा. असं म्हटल्यानंतर नामदेवरायांना भगवान परमात्माचा शेला दिसला बाहेर, असा शेला थोडासा, आणि तो शेला ओळखला आणि भगवान परमात्मा इथेच आहे हे ओळखलं. आणि त्यावेळेस नामदेवरायांनी सावता महाराजांनी उद्गार काढले सावता महाराजांसाठी की धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. नामदेव महाराजांनी म्हणावं की धन्य ते आरण, रत्नाची ती खाण, जन्मला निधान सावता तो, ते आरणगाव धन्य आहे. हो, असं म्हटलंय का हयातनगर गाव धन्य आहे? नाही, कोणत्याही गावाला धन्यता नाही, आरणगाव धन्य आहे. धन्य ते आरण, रत्नाची ती खाण, रत्नाची खाण आहे. आणि जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाची आगर, घेतला अवतार माळिया घरी. धन्य त्याची माता, त्या मातेला धन्यता दिली, त्या पित्याला धन्यता दिली. धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. सावता महाराजांनी आपलं हृदय विदारून भगवान परमात्म्याला आत जागा दिली. नामदेवरायांनी साष्टांग दंडवत घातलं, सगळ्या साधू संतांनी जय जयकार केला. श्री संत शिरोमणी सावता
महाराज की जय.
असा संत जगतामध्ये होणं दुर्लभ आहे. ज्या कणाकणामध्ये देव पाहणं आणि त्या देवाला आपल्या हृदयामध्ये साठवणं हे एक प्रकारचं नवल आहे. अशी कथा महाराजांच्या जीवनामध्ये आहे. महाराजांचं जीवन फार मोठं नाही ना, 45 वर्षाचं महाराजांचं आयुष्य आहे. नामदेवरायांना 80 वर्षाचं आयुष्य भेटलं, ज्ञानोबारायांना 21-22 वर्षाचं आयुष्य भेटलं, तसं सावता महाराजांना 45 वर्षाचं आयुष्य भेटलं. पण या 45 वर्षाच्या आयुष्यामध्ये महाराजांनी अलौकिक अशी कामगिरी केली. कणाकणामध्ये देव पाहावा, प्रत्येक वस्तूमध्ये देव पाहावा, ही कामगिरी महाराजांनी आपल्यासाठी ठेवून गेले आणि आपल्याला हा संदेश दिला. आणि आषाढ वद्य चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी त्रयोदशीला भगवान परमात्म्याने सगळे भक्तगण बोलावले. सगळ्या भक्तगणांना सांगितलं की नामदेवाला समाधी द्यायची आहे आणि नामदेवाची समाधी झाल्यानंतर उद्या आपल्याला कुठं जायचं आहे? आरणखेडला जायचं आहे आणि तिथे सावता महाराजांना समाधी द्यायची आहे. जगतामध्ये असा एकच संत आहे की त्याच्या भेटीकरता भगवान परमात्मा येतात. हो, आता तुम्ही काही गोष्टी चुकीच्या ऐकल्या आहेत की महाराज कधी पंढरपूरला गेले नाहीत. सावता महाराजांनी वारी केली भगवान परमात्म्याची, पण भगवान परमात्म्याने सुद्धा सावता महाराजांची वारी केली. हा, सावता महाराज नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये हो त्या ठिकाणी टाळ घेऊन उभे असायचे, अशी प्रमाण आहेत त्याच्यासाठी. हा, नामदेवरायांनी कीर्तन करावं, भगवान परमात्म्याने नाचावं, हो जनाबाईंनी चाल म्हणायला सांगावी ज्ञानोबारायांना आणि सावता महाराजांनी टाळ वाजवावा, अशी कथा आहे, अशी प्रमाण आहे. सावता महाराज वारी करायची, हो पांडुरंगाची वारी करायची, भक्ती करायची. आणि पण जगतामध्ये असं नवल आहे की सावता महाराजांना भेटण्यासाठी स्वतः भगवान परमात्मा आज कुठे येतात? अरणगावात येतात. हो, 2 दिवसापूर्वी आजही, हो आजही पालखी पंढरीश पांडुरंग परमात्म्याची पालखी पंढरपुरातून निघते. हो, द्वादशीला, आपलं पौर्णिमा झाल्यानंतर निघते आणि आज चतुर्दशीच्या दिवशी त्या ठिकाणी सावता महाराजांच्या त्या अरणभेंड गावामध्ये येते. आणि आज सगळे संत मंडळी नामदेवरायांची समाधी देऊन अरणभेंड गावामध्ये आलेले आहेत. आणि सावता महाराजांना त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने स्वतः आपल्या हाताने सावता महाराजांना समाधीस्थ बसवलं आणि सगळ्या संतांनी जय जयकार केला. श्री संत शिरोमणी सावता महाराज की जय. हो, एकदा आपण सर्वांनी सावता महाराजांचं भजन करूया आणि सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देऊया. सगळ्यांनी हात वर घ्यायचे, हात वर.